आज दापोलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जनसंवाद यात्रेमध्ये सुषमा अंधारे यांनी ramdas kadam व त्यांचे पुत्र आमदार yogesh kadam यांचा खरपूस समाचार घेतलाय. नेहमीप्रमाणे सुषमा अंधारे यांनी त्यांच्या शैलीमध्ये दोन्ही पिता पुत्रांवरती तोफ डागली आहे. पाहूयात.
ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं, ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं, जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच. जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचा गळा काढायचं ते काही सोडत नाही. लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का? हो, आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं, कारण जर एखादा ramdas kadam ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदमची अवकात काहीच राहत नाही. असा अवकात नसलेला माणूस uddhav thackeray या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे, ती दाखवली पाहिजे. हा, अजून एक आठवलं बरंच. ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता. कुणीतरी रामदास कदमांना सांगा, इकडे त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा, ऐकवा, त्याला सांगा, अरे दादा वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं. तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय तुमचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाण लावून रडत होते आणि बाण लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही, मला झोप येत नाही, असं झालं तसं झालं, अहो माझ्या पोराचं काय झालं, माझ्या पोराचं कसं झालं. भास्कर दादा, तुमचं परवाचं भाषण मी ऐकलं, मला फार मनापासून आवडलं. त्यातलं एक महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही, माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल. पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते, त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या. ज्या योगेश कदमची लायकी नाही, लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकला. ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर ramdas kadam तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही. पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं पाहिजे की जर खरंच तुमच्यात धमक असेल, कुवत असेल, लायकी असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्यापेक्षा, गद्दारीचा कलंक लावून eknath shinde साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे, लोक तुम्हाला किती दाखवतात ते, तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील. एवढ्यावर भागत नाही. मला त्यांनी सांगितल्यावर आश्चर्य वाटलं की मोरे त्यांच्या पोराची पंचायत समितीच्या कामावरून, सरकारी कामावरून कमी करण्यापर्यंत जर योगेश कदमची मजल जात असेल तर yogesh kadam, मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही बांगड्या भरा, कारण बांगड्यांमध्ये प्रचंड ताकद असते, प्रचंड ताकद असते. yogesh kadam, तुमचे वडील ज्या पद्धतीने बाम लावून रडतात तसे तुम्हीही रडत राहा.